मीठ टाकल्यानंतर आता रोटावेटर मारून देतोय आणि नंतर लगेच आपण नळी आथरून देणार आहोत. हे रोटावेटर मारणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून जे मीठ पडलेलं आहे ते चारी बाजूला पसरून जाईल. राम राम शेतकरी मित्रांनो, आपण अगोदर रोटावेटर मारलं आहे हे तर सर्व सांगितलं आहे. आता सिंगल रोटावेटर मारलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दोन एकर क्षेत्र आहे, त्यामध्ये आपण आता जाडमीठ हे टाकून देणार आहोत. काळसर आहे थोडं, आणि म्हणजे हे असं कधी असेल तर एक नंबर असतं हे, काळसरपणा असेल तर. हे आपण आता दोन एकरमध्ये आहे, तिकडे बाकी ठेवलेलं आहे, बाकी हे इकडून असं फेकून देऊ. याचे फायदे ज्या जमिनीमध्ये आता समजा ह्युमनी असेल, काही दुसरे कीटक असतील, त्यांच्या अंगावर पडलं ते इजा होऊन मरतात असं ऐकलं आहे आपण. पण आपल्या याच्यात ह्युमनीचा हा प्रादुर्भाव नसल्यामुळे आपल्याला तो काही अनुभव आलेला नाही आहे. पण आपल्या शेतामध्ये आजपर्यंत ह्युमनीचा मला प्रॉब्लेम आलेला नाही आहे, बुरशीजन्य आजारसुद्धा आलेले नाही आहेत. आणि मिठामध्ये भरपूर प्रमाणात गुणधर्म आहेत. बुरशीजन्य आजार दूर करण्याची कॅपॅसिटी आहे त्याच्यात, पाणी धरण्याची कॅपॅसिटी आहे. पाणी जास्त झालं असेल तुमच्या शेतामध्ये तर ते पण प निचरा करण्याची कॅपॅसिटी आहे त्याच्यात. असे भरपूर फायदे आहेत. तर त्यामुळे मी प्रत्येक पिकाला मीठ देत असतो. ज्या लोकांना काही शेतकऱ्यांचे फोन होते की बुवा तुम्ही मीठ टाकतात, सांगतात, फक्त दाखवत काही नाही आहे, कारण आपण जुन्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. पण आजकाल जुने व्हिडिओ कोणी पाहत नाही आणि त्याच्यामुळे नवीन शेतकऱ्यांना हा प्रश्न उपस्थित होतो. त्यांच्याही म्हणणं बरोबर आहे, कारण जो तो मिठाला वेगळाच प्रकार सांगत असतो. आपण स्वतः अनुभव घेतो, वापर करतो, त्याच्यामुळे आपण फायनल सांगू शकतो की बुवा तुम्ही बिनधास्त डोळे लावून मीठ वापरू शकतायत. आता सुरुवातीला आपण याच्यात प्रत्येक पिकाला सुरुवातीला देतोच. एखादा वेळेला मिठाचा प्रॉब्लेम असेल किंवा भेटत नसेल तर त्या वेळेला ठीक आहे, पण त्यानंतर पीक उभं झाल्यावर आपण लगेच देऊन देतो. त्या वेळेला मात्र आपण उभ्या पिकाला फक्त पंधरा किलो एकरी देतो. पण आता एकरी पन्नास किलो मीठ फेकून देतोय आणि आता हे फेकल्यानंतर कुठं कमी जास्त पडलेलं असतं, तर त्यामुळे आपण नंतर अजून एकदा रोटावेटर मारणार आहोत, कारण हे आता सिंगल रोटावेटर मारलेलं आहे. हे मीठ आपण ज्या वेळेला फेकलं गेलं त्यानंतर रोटावेटर मारलं की चारी बाजूला पसरलं जातं, तर त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ज्या वेळेला मीठ फेकतो त्यावेळेनंतर आपल्याला रोटावेटर मारणं योग्य असतं.
समजा ज्या शेतकरी सिंगल रोटावेटर मारतात त्यांच्यासाठी सुरुवातीलाच फेकून द्या, नंतर रोटावेटर मारा. तर शेतकरी मित्रांनो, मिठाचे भरपूर फायदे आहेत, आपणही वापर करा. जमीन खराब झाली असती तर मी लोकांना सांगितलंच नसतं किंवा मी पण वापर केला नसता. आता मीच वापर केला नसता आणि कोणाला कशाला सांगायचं. तर शेतकरी मित्रांनो, थोड्याशा भागावर, जास्त करू नका लागल्यास तर नवीन प्रयोगसाठी थोड्याशा भागावर अनुभव घ्या, त्यानंतर स्वतःचा निर्णय घेऊन आपण जाडमीठ वापरू शकतोय. विशेष म्हणजे यामध्ये फक्त आपल्याला जाडमिठाची वापर करण्याची प्रोसिजर आहे. आयोडीनयुक्त मीठ वापरण्याची आपल्याला म्हणजे वापर करू नये, कारण काही शेतकऱ्यांनी भाषेमध्ये काही मिस्टेक असेल तर एका दोन शेतकऱ्यांनी केलेले तसे प्रयोग, तर त्यांचं थोडं नुकसान झालेलं आहे. पण आपण केव्हाही म्हटलं नाही आहे की बारीक मीठ, फक्त आपण जाडच मीठ वापर करायला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, मी काही मीठ विक्रेता नाही आहे आणि जमीन हे मीठ टाकून तुमचे रासायनिक खतावरचे हजारो रुपये वाचतायत, तर निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. माझं काम आहे चार शेतकऱ्यांचा फायदा करणे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला याच्यात काही घेणं देणं नसतं, कारण शेतकरी सुखी तर जग सुखी. धन्यवाद.